आमदार अपात्रता सुनावणी झाली पूर्ण, अध्यक्षांकडे निर्णयासाठी 20 दिवस. सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यासमोरील आमदार अपात्रतेची सुनावणी 3 महिन्यानंतर बुधवारी पूर्ण झाली आहे. 7 साक्षीदारांची उलट तपासणी देखील युक्तिवाद आणि कागदपत्रांच्या आधारावर नार्वेकर यांना निर्णय द्यायचा आहे. त्यासाठी त्यांच्याकडे 20 दिवसांचा कालावधी असून ते काय निकाल देतात याकडे आता राज्याचे लक्ष लागलेले आहे. नार्वेकर यांच्यासमोर 14 सप्टेंबरपासून सुनावणीला सुरुवात झाली. ठाकरे गटाकडून सुनावणीतील वेळकाढूपणा दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना 11 डिसेंबरपर्यंत तसेच 31 डिसेंबरपर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचा अल्टिमेटम दिला. त्यानंतर अधिवेशन काळातच घ्यावी लागलेली सुनावणी आणि अन्य बाबींमुळे सुनावणी पूर्ण करण्याची मुदत वाढवून देण्याची मागणी देखील महाधिवक्ता तुषार मेहता यांच्या माध्यमातून नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली. त्यानुसार 10 जानेवारीपर्यंत वेळ वाढवून देण्यात आला. तत्पूर्वी त्यांना निकाल द्यावा लागणार आहे. ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू, कार्यालयीन सचिव विजय जोशी, तर शिंदे गटाकडून आमदार दिलीप लांडे, योगेश कदम, भारत गोगावले, मंत्री उदय सामंत, दीपक केसरकर यांची उलट तपासणी घेतली. या 7 जणांची उलट तपासणी घेण्यात आली होती. तर ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आमदार अपात्रता सुनावणी आता पूर्ण झाली आहे. आता निकाल काय लागतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यासाठी केवळ 20 दिवस आता देण्यात आले आहेत. तर या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत हा पोहोचवा व्हिडिओ. त्यानंतर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.